नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण कारागृह पोलीस शिपाई भरती संदर्भातल्या छत्रपती संभाजीनगर यांची जी वेटिंग लिस्ट लागलेली आहे एकोणवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी, तर त्या संदर्भातले डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. विषय आहे पोलीस आयुक्तालय छत्रपती संभाजीनगर यांच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध झालेल्या अंतिम प्रतीक्षा यादीतील त्र्याऐंशी व प्रवर्गनिहाय अतिरिक्त उमेदवारांच्या मूळ दस्तऐवज पडताळणीबाबत आलेलं हे खूप खूप महत्त्वाचा अपडेट आहे. तर कारागृह विभागातील मध्य विभागातील कारागृहांतर्गत कारागृह शिपाई अराजपत्रित गट क या संवर्गातील एकूण एकशे तीनशे पंधरा रिक्त पदे भरण्याकरता पोलीस आयुक्तालय छत्रपती संभाजीनगर यांच्या कार्यालयाअंतर्गत राबवण्यात आलेल्या कारागृह शिपाई भरती मध्य विभाग सन दोन हजार बावीस तेवीस अंतर्गत शारीरिक व मैदानी चाचणी परीक्षेत व लेखी परीक्षेत प्राप्त गुणानुक्रमानुसार सामाजिक व समांतर आरक्षण तसेच समान गुण मिळालेल्या उमेदवाराची प्राधान्य क्रमवारी विचारात घेऊन कारागृह शिपाई भरती चारशे एक पदांच्या प्रवर्गनिहाय अंतिम प्रतीक्षा यादी व प्रतीक्षा सूची महापोलीस आयुक्तालय छत्रपती संभाजीनगर यांच्याकडून संदर्भांकित कार्यान्वित प्राप्त झालेली आहे. सदरची यादी कारागृहाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे सोळा नऊ दोन हजार पंचवीस रोजी. तर कारागृह विभागाचे कारागृह शिपाई संवर्गातील अंतिम निवड यादीतील व अंतिम प्रतीक्षा यादीतील त्र्याऐंशी उमेदवार गैरहजर राहिल्याने त्यांचे प्रवर्गनिहाय अंतिम प्रतीक्षा यादी नमूद असलेल्या त्र्याऐंशी व प्रवर्गनिहाय अतिरिक्त सोबत जोडलेल्या यादीतील उमेदवारांनी ऑनलाईन अर्जात अपलोड केलेले दस्तऐवज, उदाहरणार्थ शैक्षणिक अर्हता, अनुभव, जात प्रमाणपत्र, वयाचा पुरावा, अधिवास प्रमाणपत्र, समांतर आरक्षण संबंधित पुरावा, इतर दस्तऐवज यांची मूळ कागदपत्रे व त्यांची प्रत्येकी दोन स्वसाक्षांकित प्रतीसह स्वतः दस्तऐवज पडताळणीकरता सोबत जोडलेल्या यादीप्रमाणे संबंधित दिनांकास दिनांक दहा वाजता कारागृह उपमहानिरीक्षणालय कारागृह व सुधारित मध्य विभाग छत्रपती संभाजीनगर येथे समक्ष उपस्थित राहायचं आहे. तर त्या संदर्भात आलेलं हे खूप खूप महत्त्वाचं अपडेट आहे. तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी त्यांना बोलवण्यात आलेल्या उमेदवाराच्या नावाची यादीही यासोबत जोडण्यात आलेली आहे. एकूण त्र्याऐंशी उमेदवारांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात आलेलं आहे. कारागृह पोलीस शिपाई भरती छत्रपती संभाजीनगर या विभागाची ही भरती प्रक्रिया संदर्भात आलेलं आहे. प्रतीक्षा यादीतील त्र्याऐंशी उमेदवाराचं अपडेट आहे. तर तुम्ही बघू शकता इथं चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी वेळ सकाळी अकरा वाजता आहे आणि तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात आलेलं जे आहे तर ते देण्यात आलेले. तर इथं बघू शकता चेस्ट नंबर आहे, उमेदवाराचं जेंडर आहे, उमेदवाराचं नाव आहे, डेट ऑफ बर्थ आहे, कॅटेगरी आहे, पॅरलल रिझर्वेशन आहे, फायनल मार्क्स आहे. तर आणि रिमार्कनुसार ही यादी जी आहे तर ती प्रसिद्ध केलेली आहे. याचं पी डी एफ जे आहे ते आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्यावर मी उपलब्ध करून दिलेले आहे, तिथूनही तुम्ही चेकआउट करू शकता. कट ऑफ लिस्टमध्ये जे आहे तर ते कॅटेगरी वाईज तुम्हाला बघता येणार आहेत. ज्या ज्या कॅटेगरीमध्ये जेवढ्या जागा होत्या आणि जेवढी रिक्त पदे आहेत त्यानुसार जे आहे तर वेटिंग लिस्टमधले उमेदवारांना जे आहे तर ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात येणार आहे. तर त्या संदर्भातलं आलेलं हे खूप खूप महत्त्वाचं अपडेट आहे. तर कारागृह पोलीस शिपाई भरती छत्रपती संभाजीनगर संदर्भातलं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. याच्यासोबतच मुंबई कारागृह पोलीस शिपाई भरती संदर्भातली पण वेटिंग लिस्ट लागलेली आहे. तर ज्या विद्यार्थ्यांनी कारागृह पोलीस शिपाई भरतीसाठी अर्ज केले होते आणि ज्यांनी परीक्षा दिलेली आहे त्यांच्यासाठी आलेले हे खूप खूप महत्त्वाचं अपडेट आहे. तर या संदर्भातली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्हीही पोलीस भरतीची तयारी करत आहात का आणि तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून अर्ज केला आहे ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करायलाही विसरू नका. Thanks for the watching. Document व्हेरिफिकेशनसाठी जी डेट, ठिकाण आणि वेळ देण्यात आलेली आहे त्यानुसार तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी हजर राहायचं आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. कारागृह पोलीस शिपाई भरतीच्या सध्याही जागा आलेल्या आहेत. पंधरा हजार प्लस पदांसाठीची पोलीस भरतीची जाहिरात जी आहे दोन हजार पंचवीसची ती सध्या सुरू आहे. दोन हजार चोवीस पंचवीस अर्ज करायची शेवटची तारीख आहे तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला सध्या अर्ज करता येणार आहे. एस आर पी एफ भरती, कारागृह पोलीस शिपाई भरती, शिपाई भरती, पोलीस चालक भरती, त्यासोबतच बॅट्समन भरती अशा पदांसाठीची भरती प्रक्रिया असणार आहे. याची सर्वांनी नोंद घ्या. जे विद्यार्थ्यांचं वेटिंग लिस्टमध्ये नाव आहे, या लिस्टमध्ये नाव आलेलं आहे, त्यांना हा फॉर्म डाउनलोड करायचा आहे, तो पूर्ण भरायचा आहे आणि मूळ कागदपत्रासह जे आहे ते तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी हजर राहायचं आहे. कुठले कुठले डॉक्युमेंट लागणार आहेत त्याची इथे लिस्ट देण्यात आलेली आहे, याची सर्वांनी नोंद घ्या. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा. काही शंका असेल, काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारायला विसरू नका. Thanks for the watching.
तुम्हार मंत्र विभीषण माना, लंकेश्वर भय सब जग जाना. युग सहस्र जोजन पर भानु, लील्योताहि मधुर फल जानु. प्रभु मुद्रिका मेलि मुख माहि, जलधि लांघ गए अचरज नाही. दुर्गम काज जगत के जेते, सुगम अनुग्रह तुम्हारे तेते. राम दुआरे तुम रखवारे.